नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडनं आठ एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, अर्जाचा विहित नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे. जर तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देखील देण्यात आलेली आहे. मित्रांनो, विविध पदांसाठी विविध पगार या ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आणि यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, भिवंडी महानगरपालिकेमार्फत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं आठ एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत दिलेल्या ॲड्रेसवरती अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, अर्ज तुम्ही सहावा मजला, वैद्यकीय आरोग्य विभाग, नवीन प्रशासकीय इमारत, भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका, भिवंडी जुना एस टी डेपो, काळ आळी, भिवंडी येथे सादर करणं आवश्यक असणार आहे. समक्ष जाऊन किंवा पोस्टाने तुम्ही ते अर्ज सादर करू शकणार आहात. तुमच्या माहितीसाठी मी आपल्या अर्जाचा नमुना आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्हाला तो व्यवस्थित डाउनलोड करायचा, व्यवस्थित फिलअप करून दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत वैद्यकीय अधिकाऱ्यांची दहा, स्टाफ नर्स महिला नऊ, स्टाफ नर्स पुरुष एक, तर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पदांची दहा वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. याचप्रमाणे मित्रांनो, राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानांतर्गत देखील वैद्यकीय अधिकारी सहा, स्टाफ नर्स महिला पंचवीस, स्टाफ नर्स पुरुष चार, ए एन एम सोळा, लॅब टेक्निशियन सोळा, औषध निर्माता दोन, सिटी क्वालिटी अशुरन्स एक, पेडियाट्रिशियन एक, नर्सिंग असिस्टंट एक, पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट एक, डेंटल असिस्टंट एक, ऑब्स्टेट्रिशियन म्हणजेच gynaecologist, paediatrician, anaesthetist, surgeon, microbiologist, epidemiologist आणि डेंटिस्टसारखी महत्त्वाची पदं जी आहे ती भरली जाणार आहे. प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सी असणार आहे, वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे, संपूर्ण डिटेल तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. मित्रांनो, याबाबतचे संपूर्ण अपडेट वेळोवेळी तुम्हाला W W W dot B N C M C dot government dot in या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. यासाठी या संकेतस्थळाला तुम्हाला वेळोवेळी व्हिजिट करणं आवश्यक असणार आहे. आता प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, किती वयोमर्यादा असणार आहे, किती पगार दिला जाणार आहे, हे देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. जसं तुम्ही बघू शकता, वैद्यकीय अधिकारी हे जे पद आहे दहा वॅकन्सी असणार आहे. यासाठी तुमचं एम बी बी एस किंवा बी एम एस असणं आवश्यक असणार आहे. यासाठी देखील मित्रांनो साठ हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. एम बी बी एस या पदासाठी सत्तर वर्षापर्यंत, तर बी एम एसचे उमेदवारांसाठी खुल्या प्रवर्गातील असेल तर अडतीस वर्ष आणि राखीव प्रवर्गातील असेल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पुढचं जे स्टाफ नर्स महिला आणि स्टाफ नर्स पुरुष हे जे पद आहे या पदासाठी तुम्ही बघू शकता प्रत्येकी नऊ आणि एक वॅकन्सी असणार आहे, ज्यासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवार अडतीस वर्षापर्यंत तर राखीव प्रवर्गातील उमेदवार त्रेचाळीस वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, वीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या पदासाठी या ठिकाणी दिला जाणार आहे. त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष या पदासाठी तुम्ही बघू शकता बारावी सायन्स आणि पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स पूर्ण असलेले उमेदवार देखील या पदासाठी या ठिकाणी पात्र आहेत. यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी अडतीस वर्ष तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना त्रेचाळीस वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करता येणार आहे. पगार तुम्ही बघू शकता अठरा हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. दहा वॅकन्सी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदाच्या या ठिकाणी भरल्या जाणार आहे. मित्रांनो, याचबरोबर तुम्ही बघू शकता राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानांतर्गत देखील काही पदं या ठिकाणी भरले जाणार आहे. यामध्ये वैद्यकीय अधिकारी पदासाठी एम बी बी एस असणं आवश्यक असणार आहे. साठ हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे स्टाफ नर्स महिला पंचवीस जागा भरल्या जाणार आहे, तर स्टाफ नर्स पुरुष चार जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे, ज्यासाठी तुमची बारावी बारावीबरोबर तुमचं जी एन एम किंवा B S C nursing, M S C I टीचा कोर्स आणि एम एन सीकडील नोंदणी अनिवार्य प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये शासकीय निमशासकीय अनुभव तुमच्याकडे असेल तर अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. नसेल तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मात्र खुल्या प्रवर्गासाठी अडतीस वर्ष तर राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, स्टाफ नर्स या पदासाठी तुम्हाला वीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे एन एम हे पद असणार आहे. या पदासाठी मित्रांनो तुमचं मान्यताप्राप्त संस्थेमधून एन एमचा अभ्यासक्रम उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. त्याच व्यतिरिक्त M S C I T आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं नोंदणी प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. यासाठी देखील तुमचं वयाची अट तुम्ही बघू शकता अठरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी या ठिकाणी देण्यात येणार आहे. पुढचं जे पद आहे लॅब टेक्निशियन, सोळा जागा भरल्या जाणार आहे. यासाठी मित्रांनो सतरा हजार रुपये पगार तुम्हाला दिला जाणार आहे. औषध निर्मात्यासाठी बी फार्मसी किंवा डी फार्मसी तुमचं असणं आवश्यक असणार आहे. अशा प्रत्येक पदासाठी तुम्ही तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी चेक करू शकणार आहे. यामध्ये सिटी क्वालिटी अश्युरन्स कोऑर्डिनेटरसाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून मेडिकलची डिग्री तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी पस्तीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. याच व्यतिरिक्त मित्रांनो पेडियाट्रिशियन असेल, नर्सिंग असिस्टंट असेल, public health specialist, dental assistant यांसारखी भरपूर सारे पदं या वॅकन्सीमार्फत भरले जाणार आहे. आणि प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, किती पगार दिला जाणार आहे, वयाची अट काय असणार आहे, संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात. या व्यतिरिक्त इथे मेन्शन केलेल्या पदांसाठी डायरेक्टली मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार आहे. मुलाखतीचं मार्काचं डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. बाकीचे जे पद आहे मित्रांनो त्या पदांसाठी गुणांकन पद्धतीचा अवलंब या ठिकाणी केला जाणार आहे. म्हणजे वैद्यकीय अधिकारी, M B B S, B M S या पदांच्या व्यतिरिक्त जे पद आहे त्या पदांसाठी गुणांकन पद्धतीचा अवलंब या ठिकाणी केला जाणार आहे. कशा पद्धतीने ही गुणांकन पद्धत असणार आहे तुम्ही बघू शकणार आहात. यामध्ये अंतिम वर्षाला तुम्हाला किती मार्क मिळालेले त्या मार्काच्या आधारे तुम्हाला पन्नास गुण देण्यात येणार आहे. शैक्षणिक अर्हतेपेक्षा तुमच्याकडे उच्च शिक्षण असेल, उच्च शैक्षणिक अर्हता असेल तर त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी वीस गुण देण्यात येणार आहे आणि संबंधित पदाशी काही निगडीत अनुभव तुमच्याकडे असेल तर त्यासाठी तीस गुण. अशा पद्धतीने मित्रांनो शंभर गुणांपैकी या ठिकाणी गुणांकन पद्धत अवलंबली जाणार आहे आणि मेरिट लिस्ट तुमची तयार केली जाणार आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे एम एस सी I टीचं प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र देखील अर्जासोबत जोडणं तुम्हाला आवश्यक असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता खुल्या प्रवर्गातील लोकांना पा सातशे पन्नास रुपये तर मागासवर्गीय लोकांना पाचशे रुपये इतका डिमांड ड्राफ्ट अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे. डिमांड ड्राफ्ट तुम्ही कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा काढू शकणार आहे. डिमांड ड्राफ्ट तुम्हाला Integrated Health and Family Welfare Society, Bank of Maharashtra, खाते क्रमांक या ठिकाणी बघू शकता, या नावाने काढणं आवश्यक असणार आहे. डिमांड ड्राफ्ट काढल्यानंतर डिमांड ड्राफ्टच्या पाठीमागे तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे आणि हा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडून दिलेल्या ॲड्रेसवरती सादर करायचा आहे. बाकी फोटोग्राफ तुम्ही तुमच्या अर्जावरती ज्या ठिकाणी जागा दिलेली या ठिकाणी चिपकवणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर निवड प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे ते देखील तुम्ही बघू शकता. गुणांकन पद्धतीने या ठिकाणी मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्र पडताळणीसाठी बोलावण्यात येणार आहे. मित्रांनो, कागदपत्र पडताळणी जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहे त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे ते सर्व डॉक्युमेंटची लिस्ट बघू शकणार आहात. यानंतर बाकीचे जे अपडेट आहे मित्रांनो, वेळोवेळी तुम्हाला W W W dot B N C M C dot government dot in या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुमचा फोटोग्राफ तुम्हाला लावायचा आहे, तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यानंतर तुमची शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभवाची माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. त्यानंतर हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचं आहे. याच व्यतिरिक्त जे डॉक्युमेंट मी तुम्हाला वरती सांगितले ते संपूर्ण डॉक्युमेंटच्या छायांकित सेल्फ अटेस्टेड कॉपी देखील तुम्हाला अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे. तसेच डिमांड ड्राफ्ट देखील अर्जासोबत जोडायचे आहे आणि या संपूर्ण गोष्टी तुम्हाला एका इन्व्हेलोपमध्ये सीलबंद करायच्या आहे, म्हणजे व्यवस्थित बंद करून त्या इन्व्हेलोपवरती ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय त्या पदाचं नाव, तुमचं स्वतःचं नाव लिहायचं आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला समक्ष जाऊन किंवा पोस्टाने जमा करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.